काकड आरती ब्रह्म चैतन्यनाथा, स्वामी चैतन्यनाथा. प्रेमानंदे सद्गुरु चरणी, प्रेमानंदे सद्गुरु चरणी ठेविला माथा.
श्रीराम. साधक हो, सध्या आपण श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांचे थोर शिष्य परमपूज्य श्री ब्रह्मानंद महाराज बेलधडीकर यांच्या चरित्राचा आस्वाद घेत आहोत. तसेच रविवारी श्री महाराजांच्या काही भक्तांचे अनुभव ऐकणार आहोत. परमपूज्य श्री ब्रह्मानंद महाराज बेलधडीकर यांच्या चरित्राचे लेखक गुरुभक्त भास्कर अनंत लिमये सांगतात, आम्ही रामनाम तोंडाने म्हणतो, पण त्यावेळी मन निर्विकल्प असते. त्यामुळे मनाची व रामाची भेट केव्हाही होत नाही. मनाच्याद्वारे जेव्हा रामाची प्रतिष्ठापना हृदयमंदिरात होईल, जेव्हा सदा आत्मारामाचा आठव होत राहील, तेव्हा रामाची आपली प्रगट भेट होईल व त्याची आपल्यावर कृपा होईल. हेच ब्रह्मानंद गुरूंनी परोपरीने सांगितले. गुरूंची थोरवी मातापितापेक्षा जास्त आहे. मातापिता फक्त आपल्याला जन्म देतात व सुकृत अगर दुष्कृत आचरणाचा मार्ग आपल्याला मोकळा करून देतात. गुरु हे दुष्कृत्यापासून परावृत्त करून सुकृताच्या मार्गावर नेऊन सोडतात व पुन्हा जन्मच येणार नाही असे करतात. श्री ब्रह्मानंद गुरूंचे चरित्र अगाध आहे, अफाट आहे, अगम्य आहे. तरी पण प्रयत्नांनी ते सुगम्य होणारे आहे. आज देखील गुरु नाहीत असे कोणी मानू नये. त्यांची समाधी नवबागेत त्यांनी देह विसर्जन केल्या जागी बांधली आहे, तेथे ते आहेतच. व्यंकटापूर येथे त्यांनी आपल्या समाधीची जागा आधीच बांधून ठेवली होती, तेथेही ते आहेतच. एवढंच काय तर भक्तांच्या घरोघरीही ते आहेतच. त्यांचे सगुण रूप दर्शन नाहीसे झाले आहे एवढेच, पण निर्गुण रूपाने ते सर्वत्र आहेत. त्यांच्या वचनावर विश्वास ठेवून त्यांनी दाखवून दिलेल्या मार्गाचा अवलंब केल्यास आपल्या मदतीस ते धावून आल्याशिवाय राहणार नाहीत. श्री गुरु स्वतः तर दर्शन देतीलच, एवढेच नव्हे तर श्री रामरायाचे दर्शन देखील करवून देतील, हा विश्वास बाळगा. विश्वासाचे साधन करा. साधन करताना संशयाला बिलकुल थारा देऊ नका. घागरभर दूध नासण्यास मिठाचा एकच खडा पुरे होतो. तद्वतच यत्किंचित संशयाला वाव दिला तर सर्व साधनेचे वाटोळे व्हावयास एक निमिषसुद्धा लागणार नाही. प्रयत्नांचे महत्त्व फार आहे. तो सर्वश्रेष्ठ आहे. अंती परमेश्वर प्राप्तीही होऊ शकते.
आजवर अनेकांना अनेक अनुभव आलेले आहेत. त्याचा विचार करा, धीर सोडू नका. प्रथम अंधारातून चाचपडत कदाचित जावे लागेल, कदाचित ठेचकळण्याचा प्रसंगही येईल, तरी त्याने न घाबरता नेटाने पुढे पुढे चला. श्री गुरूंचे चरित्र वाचा, त्याची पारायणे करा, त्यातील भाव व मर्म समजून घ्या. म्हणजे चरित्र वाचनाची सार्थकता तर होईलच, त्याचबरोबर तुमची उन्नती होऊन तुमचा उद्धार होईल. श्री गुरूंच्या देहावसानानंतर 30 वर्षांनी गांधीवधोत्तर जाळपोळ व लुटालुटीचा तडाखा सगळीकडे बसला. त्यातून श्रीगुरूंचे समाधीस्थळही वगळले गेले नव्हते असा उल्लेख इतरत्र आला आहेच. त्या वेळची जी प्रचिती काही लोकांना आली त्याचे माझ्यावरील विधानाच्या पुष्ट्यर्थ अनुभवादाखल उदाहरण देऊन मी हे प्रकरण आटोपते घेण्याचे ठरविले आहे. त्यावेळी गुंडांनी नवबाग समाधी मंदिरातील चीजवस्तू, भांडीकुंडी चोरून एका गुंड पुढारी माणसाच्या घरी नेऊन ठेवली. चमत्कार असा झाला की दुसऱ्याच दिवशी त्याचा मुलगा मेला. त्याने काय तो बोध घेतला व गुंडाची समजूत घालून मठाचे सर्व सामान त्याने परत आणून दिले. असा गुरूंचा महिमा आहे. श्री गुरु आजन्म ब्रह्मचारी होते. श्री गुरूंची समाधी हे कडक स्थान आहे, तेव्हा त्याच्याशी प्रतारणा करून चालणार नाही. श्री गुरूंच्या चरित्राविषयी जितके लिहावे तेवढे थोडेच, तृप्ती म्हणून होतच नाही. ऐकावे तेवढेही थोडेच, कारण त्यात अवीट गोडी आहे. कितीही स्मरण केले तरी ते अपुरेच वाटते. कोठेतरी शेवट हा केलाच पाहिजे, कारण ते श्री बजरंगबलीच्या शेपटाप्रमाणे वाढतच आहे. म्हणून त्यांच्याकडून दिल्या गेलेल्या वाटेने जाऊन आपण अहोरात्र रामनामाचे पठण करूया, त्याची पूजा करूया व आनंद मिळवूया. यातच श्री गुरूंची तृप्ती व आम्हा पामरांची शांती आहे. असो. साधक हो, पुढील भागात आपण परमपूज्य श्री ब्रह्मानंद महाराजांच्या समाधीस्थानाचा इतिहास ऐकणार आहोत. श्रीराम समर्थ. आपल्यातील कोणा श्रींच्या भक्तांना श्रींचे काही अनुभव आले असतील तर कृपया आपण मला ते 9422843253 अथवा सुनील दादांच्या 9892608401 या व्हॉट्सअप नंबरवर कळवावेत अशी नम्र विनंती. श्रीराम समर्थ.